काय मग मस्त अशी लसूण चटणी बनवायची का आज? चला तर मग बघूया त्याची recipe. लसूण चटणी अगदी पारंपरिक आहे. बस दो मिनिट की मॅगी, तसं दो मिनिट की लसूण चटणी आहे बरं का. यासाठी करायचं काय, लसूण घ्यायचा मस्तपैकी सोलून आणि यात टाकायचं मीठ आणि जिरे. आता हे मिठामुळं लवकर बारीक होतं बरं का, त्यामुळं घाबरायचं काही कारण नाही. आणि अगदीच खलबत्त्यात कुटायचा कंटाळा आला तर मिक्सरलाही वाटू शकता. आता हे छान घ्यायचं ठेसून. खलबत्त्यात वाटलं की त्याची टेस्ट अगदी एनहान्स होते बरं का आणि खायलाही मजा येते. ही लसूण चटणी वर ठेवली तर आठ ते दहा दिवस टिकते आणि फ्रीजला जर स्टोअर केली तर पंधरा ते तीन आठवडे आरामात टिकते. त्यामुळं ही कुणाचा राग बीग आला असेल तर लसूण चटणी वाटायला घेतल्यानंतर सगळा राग ह्याच्यावर काढा बरं का, म्हणजे पटकन काम होईल आणि चटकन चटणी तयार होईल. एकदा करून ठेवली की आरामात आठ दहा दिवस याचा आस्वाद घेऊ शकतो. आता या चटणीमध्ये आपण हे टाकत आहोत लाल तिखट. लाल तिखट यात कसलाही मसाला नाही, बुक्का तिखट म्हणतात ते मी हे तिखट इथे वापरले आहे. आता या वाटलेल्या वाटणामध्ये आपण हे टाकून याला छान मिक्स करून घेऊन थोडीशी अजून कुटून घेऊयात. ही लसूण चटणी अगदी पारंपरिक आहे बरं का. अगदी दोनच मिनिटात झाली की नाही तयार ही लसूण चटणी, तर ही बनवून बघा, हिचा आस्वाद घ्या. पारंपरिक पदार्थ आपण नाही जपले तर कोण जपणार. शेजवान चटणीला मस्त पर्यायी उपाय आहे बरं का, अगदी नॅचरल. बनवून बघा, याचा आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. या लसूण चटणीचा असा मस्त माझ्या घरात घमघमाट सुटलाय बरं का. आणि हं, चॅनलचं ब्रीदवाक्य लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.